प्रेक्षकांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की चैतन्यापर्यंत कुणालचं सत्य जाणारच नाही. आज एक्झॅक्टली तसंच झालंय tharlatarmagमध्ये. आता हा चैतन्य काही साक्षीला तिथून जाऊ देत नसतो, तेव्हा ही साक्षी म्हणते माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये वाद होणार असतील तर मी बाहेर थांबते. चैतन्य म्हणतो नाही साक्षी, तू कुठेही जायचं नाहीस. अर्जुन म्हणतो अरे चैतन्य, अरे ही अजून पण नाटकच करतेय समजूतदारपणाची, आणि हिला जायचंय तर जाऊ देत ना खाली. आणि हे बघ, खाली सरळ जायचं, बाहेर नाही उभं राहायचं, डायरेक्ट खाली जायचं. बाहेर उभी राहून दा दाराला कान लावून आमचं बोलणं ऐकत बसशील तू. चैतन्य चिडतो आता आणि म्हणतो अर्जुन बघ साक्षी, मी म्हणत होतो ना हा काहीतरी वेडावाकडं बोलेल तू इथे आल्यावर. सायली म्हणते सर प्लीज शांत बसाल का तुम्ही. चैतन्य म्हणतो अर्जुन, तू आपल्या मैत्रीचा दाखला दिलास ना म्हणून मी इथे आलोय, नाही तर माझी अजिबात इच्छा नव्हती इथे यायची. तुला मी शेवटचं सांगतोय, तुला माझ्याशी जे काही बोलायचं आहे ना, जे काही तुला मला सांगायचं आहे ना ते साक्षीच्या समोर सांग, नाहीतर मी निघतोय. तुझ्या घरात थांबायची माझी काडीचीही इच्छा नाहीये. खरंच या चैतन्याचा मेंदू बंद पडलाय. अर्जुन पण तेच म्हणतोय, अरे बाबा या पोरीमुळे तुझा मेंदू बंद पडलाय का? अरे बाकी सोड, पण तुला एवढंही कळत नाहीये का की तुझ्या काकाची काय अवस्था झाली होती या मुलीमुळे? अर्जुन प्रतापरावांबद्दल बोलतोय. आता तो म्हणतोय की तरी सुद्धा तुझी हिंमत कशी झाली या मुलीला माझ्या घरात आपल्या समोर आणायची. मग आता साक्षी म्हणते हे बघा अर्जुन सर, माझी काहीच चूक नव्हती त्या प्रकरणामध्ये. आता चैतन्य म्हणतो या माणसाला काहीच एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये. ए तुला जे काही मला सांगायचं आहे ना ते तुझ्याकडेच ठेव, कारण तू जर साक्षीचा अपमान करणार असशील ना तर मी तो सहन करणार नाहीये अर्जुन. अर्जुनची तगमग होत असते. तो म्हणत असतो तू तेच करतोयस चैतन्य, तू माझं का ऐकून घेत नाहीयेस? अरे बाबा हे बघ, मला ना फक्त पाच मिनिटं दे, आपण ना दोघंच बोलूयात तेवढ्या वेळात. हे बघ त्यानंतर तुझ्या लाईफचे सगळे डिसिजन चेंज होतील. चैतन्य त्याला उलट उत्तर देऊन म्हणतोय हे बघ, माझ्या लाईफशी तुझा काहीही काडीचा संबंध नाही अर्जुन, आणि एवढी काळजी वाटण्या इतकं आपलं नातं आता उरलेलंच नाहीये. चैतन्य जरा जास्ती एक्स्ट्रा बोलतोय असं नाही वाटत आहे का प्रेक्षकांनो? आता चैतन्य म्हणतो तू जो काही हा प्रयत्न केलायस ना तो पुन्हा करायचा प्रयत्न पण करू नकोस. तो खूपच रूढ बोलतोय अर्जुनशी, तरी सुद्धा अर्जुन म्हणत असतो थांब ना रे चैतन्य, दोन मिनिटं तरी थांब. पण आता चैतन्य साक्षीला घेऊन निघून जातोय. वेल चैतन्याला एवढं रूढ वागायची काहीच गरज नव्हती, पण आता ही प्रिया जे काही प्रयत्न करतेय ना, म्हणजे पुढे त्यांनी प्रिया आणि रविराजांचा सीन दाखवलाय, प्रिया नक्कीच त्यामध्ये फसणार आहे. बिचारा अर्जुन आता कसं सांगेल चैतन्याला की साक्षीच कुणालची गर्लफ्रेंड आहे. पण आता पुढे आपण पाहतोय प्रिया म्हणत असते बाबा मला ना तुमच्याशी काहीतरी बोलायचंय. रविराज म्हणतात का गं एवढी का अस्वस्थ वाटतेयस, बस बस खाली बस, काय बोलायचंय का तुला? मग प्रिया म्हणते बाबा मला ना नागराज काकांबद्दलच बोलायचंय, म्हणजे मला कळेनसंच झालंय काका असे का वागताय. रविराज म्हणतात आता काय केलंय नागराजने? प्रिया म्हणते बाबा तुम्हाला ते पवार वकील माहिती आहे का? रविराज म्हणतात अरविंद पवार, त्या महिपत शिखरेची केस हँडल करतोय तो, तुला कसं का माहिती त्याच्याबद्दल? प्रिया म्हणते बाबा मी ना नागराज काकांना म्हणजे पवार वकिलांशी बोलताना ऐकलं नाही, म्हणजे काका फोनवर बोलत होते त्यांच्याशी.
बाबा मला चोरून नव्हतं ऐकायचं हो, मला अजिबात आवडत नाही असं चोरून वगैरे ऐकणं, पण मी फक्त नाव ऐकलं त्या वकिलांचं आणि मी थांबले. काका ना महिपतच्याच केसबद्दल पवार वकिलांशी बोलत होते. रविराज म्हणतात काय बोलत होता तो? काका म्हणत होते महिपतला सोडवायसाठी वाटेल ते करा असं काहीतरी बोलत होते ते. आता रविराज लगेच उठून उभे राहतात. प्रिया म्हणते म्हणजे बाबा माझं काही ऐकण्यात चुकलं असतील म्हणजे मला. रविराज लगेच म्हणतात या नागराजचे लक्षणं ना काही ठीक दिसत नाहीये मला. आधी त्या महिपतच्या गुंडाला भेटला तो आणि आता हे वकिलाचं प्रकरण. प्रिया नागराजला फसवून स्वतः सुद्धा फसणार आहे प्रेक्षकांनो. अर्जुन आता तनतन करत असतो आणि म्हणत असतो का कळत नाहीये चैतन्याला, तो केवढी मोठी मिस्टेक करतोय. अरे मी काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय तर त्याला त्या साक्षीला इथे आणण्याची काय गरज होती. आता सायली म्हणते ते चैतन्य सर तिच्यावर मनापासून प्रेम करतात आणि त्यांना सत्य थोडीच माहिती आहे, त्यामुळे ते असेच वागणार ना. अर्जुन म्हणतो अरे पण मग त्याने त्याचे सेन्सेस बंद केलेत का? तो कोणाचं ऐकून घ्यायलाच तयार नाहीये, मग कसं सत्य कळेल त्याला? त्याचा सेन्स गेलाय तरी कुठे? आणि ही ही साक्षी सगळ्यांवर काय जादू करते ही बाई की कोणीच तिच्या ट्रॅपमधनं बाहेर का पडू शकत नाही. सायली अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्ही त्रागा केल्याने अशी परिस्थिती सुधारणार आहे का? अर्जुन म्हणतो अरे कुणाल आणि साक्षीचा फोटो दाखवून तर परिस्थिती सुधरेल ना, पण तो फोटोच मी दाखवू शकलो नाही, त्या साक्षीसमोर कसं फोटो दाखवू मी त्याला. ते ही सायली म्हणते मला नाही वाटत चैतन्य सरांना फोटो दाखवून पण काही उपयोग होईल. अर्जुन म्हणतो म्हणजे? सायली म्हणते चैतन्य सरांचं प्रेम आंधळं आहे, आपल्याला पुरावा दाखवून सुद्धा त्यांना ते पटणार नाहीये. जर आपल्याला चैतन्य सरांना त्या साक्षीच्या दावडीतून सोडवायचं असेल ना तर आपल्याला नीट काहीतरी प्लॅन करावं लागेल, असं काहीतरी जे चैतन्य सरांना नाकारताच येणार नाही. मी म्हटलं होतं ना प्रेक्षकांना हे काहीतरी वेगळं प्लॅन करतील. आता इकडे प्रिया म्हणते बाबा बाबा प्लीज मी तुम्हाला हे सगळं सांगितलंय हे नागराज काकांना कळू देऊ नका हं, नाहीतर ना ते चिडतील माझ्यावर, ते आजकाल खूप चिडतात हो माझ्यावर. बाबा काकांना जर कळलं ना वकिलांबद्दल मी तुम्हाला सांगितलंय तर ते म्हणतील मी चुगली करणारी मुलगी आहे. रविराज म्हणतात खरं बोलायला चुगली केली असं म्हणत नाही. प्रिया म्हणते बाबा माझ्यामुळे घरामध्ये वाद नको, आपला माणूस चुकत असेल तर आपणच त्याला सांभाळायचं ना. रविराज म्हणतात हो बाळा तू योग्य तेच केलंयस, आता पुढे काय करायचं ना ते मी बघतो, तू आता काहीच करू नकोस, तू टेन्शनही घेऊ नकोस. लगेच प्रिया म्हणते हो बाबा. ही प्रिया ना स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणार आहे, बघा तुम्ही पुढे प्रेक्षकांनो. आता इकडे कल्पनाताई म्हणत असतात की बाई मला अर्जुनची ना खूप काळजी वाटते हो हो या चैतन्याच्या वागण्यामुळे ना अर्जुन नेहमीच अपसेट होतो, नेमकं काय झालं असेल हो आज? प्रतापराव म्हणतात कल्पना अगं किती काळजी करशील, हे बघ आपण सायलीला बोलवलंय ना ती सांगेल आपल्याला नेमकं काय झालंय ते. तेवढ्यात सायली तिथे येते आणि म्हणते आई बाबा मला बोलवलं तुम्ही. कल्पना ते म्हणतात अगं हो सायली, अगं अर्जुनने कशाला बोलवलं होतं चैतन्याला आज? नाही म्हणजे त्या साक्षीला तो घेऊन काय आला आणि निघून काय गेला दहा मिनिटात, काय चाललंय सायली हे सगळं? प्रतापराव म्हणतात त्यांचं परत भांडण झालंय का? सायली म्हणते बाबा परत भांडण व्हायला त्यांचं पहिलं भांडण मिट मिटायला तर हवं ना. जोपर्यंत चैतन्य भाऊजींसमोर त्या साक्षीचा खरा चेहरा येत नाही ना तोपर्यंत हे सगळं असंच राहणार.
या कल्पनाताई म्हणतात, म्हणजे अर्जुन असंच आतल्यात कुढत राहणार का आणि स्वतःला त्रास करून घेत राहणार? मग प्रतापराव म्हणतात, तुम्ही दोघं बोला ना त्याच्याबरोबर, त्याला पटवून द्या की साक्षी चांगली मुलगी नाही आहे. सायली म्हणते, बाबा तेच तर सांगायला आम्ही चैतन्य भाऊजींना बोलवलं होतं, पण ते चैतन्य भाऊजी साक्षीलाच घेऊन आले, आता तिच्यासमोर हे बोलणं कसं शक्य आहे? प्रतापराव म्हणतात, अगं मग मी बोलू का चैतन्यशी? कसं आहे ना, चैतन्य आणि अर्जुन दोघेही जण एकमेकांचे इतके जवळ होते ना, तितकाच ते एकमेकांचा रागराग करताय आता, त्यामुळे ना ते दोघे एकमेकांचं ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नाही आहेत. मला असं वाटतं मी जर शांतपणे त्यांच्याशी हे बोललो ना तर कदाचित तो ऐकेल किंवा यातून मार्ग तरी निघेल काहीतरी. सायली म्हणते, बाबा तुमची काळजी मला कळतीये, पण तुम्ही प्लीज बोलायला जाऊ नका हे सगळं. चैतन्य भाऊजींना साक्षीच्या जाळ्यातून सोडवायचं काम फक्त हेच करू शकतील. आणि बाबा आम्हाला त्या साक्षीच्या विरोधात नवीन पुरावे मिळालेत आणि ह्यांना नक्की त्याचा उपयोग होईल. आता कल्पनाताई म्हणतात, काय मिळालंय आणखीन तुम्हाला? सायली म्हणते, सगळं चित्र स्पष्ट झालं नाही की मी तुम्हाला सगळं सांगेल, पण तोपर्यंत तुम्ही दोघं प्लीज या तणावात राहू नका, तोपर्यंत सगळं चांगलं होणार आहे. कल्पनाताई म्हणतात, अगं पण तोपर्यंत अर्जुन अपसेटच राहील ना? सायली म्हणते, आई तुम्हाला असं वाटतं का की मी त्यांना असं राहू देईल? अहो त्यांच्या मनामध्ये चैतन्य सर आणि साक्षीबद्दल विचार आहे ना म्हणून, पण मी त्यांचं लक्ष नक्की हटवेल आणि त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आणेल, ही माझी जबाबदारी झाली. तर प्रेक्षकांनो, आवडतोय ना हा रिव्ह्यू ऐकायला? खूपच छान दाखवलंय त्यांनी सगळं आज. तर प्लीज एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, रविराजांनी आता त्या अरविंद पवारला घरी बोलावून घेतलंय आणि काही माहिती विचारली आहे. रविराज म्हणतात, कोल्हापूरच्या लांडग्यांची केस तूच हँडल करतोय ना? तेव्हा हे म्हणतात, हो सर, तुम्हीच मला तिथे रेकमेंड केलं होतं ना, thank you so much, मला कळलं ते. रविराज म्हणतात, अरे त्यात काय एवढं, तुझं नाव सजेस्ट केलं होतं मी तिथे, तू हुशारच आहेस, तुझ्यासारख्या हुशार वकिलाला रेकमेंडेशनची गरजच नाहीये. ते वकील म्हणतात, हा तुमचा मोठेपणा आहे. रविराज म्हणतात, आणखीन कुठल्या केसेसवर काम करतोय स्वतः? मग पवार म्हणतात, अंशुमन साबळे आणि महिपतची. रविराज म्हणतात, मग तो महिपत तर जेलमध्ये ना सध्या, त्याला कोण लीड करतोय, त्याची मुलगी का? मग हे पवार म्हणतात, नाही सर, तुमचे बंधू नागराज, त्यांचा मला कॉल आला होता, त्या संदर्भात त्यांची आणि माझी भेटही झाली, महिपतचे आणि त्यांचे चांगले संबंध आहे असंही त्यांनी मला सांगितलं, कितीही खर्च झाला तरी महिपत सरांची सुटका करा असं त्यांनी मला सांगितलंय. खरं सांगू सर, नागराज किल्लेदार एवढा इंटरेस्ट घेताय या केसमध्ये हे बघून जरा शॉक बसला मला, पण महिपत शिकरेंनी तुम्ही आणि अर्जुन सुभेदारांनीच जेलमध्ये टाकले हे मला कळलंय, पण मग मला असं वाटलं की तुम्ही भावाभावाने काही ठरवलं असेल वगैरे. रविराज म्हणतात, नाही नाही, माझं आणि त्याचं काहीच ठरवलं नाही आहे मी, त्या महिपतच्या केसचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. असो अरविंद, त्या लांडग्यांच्या केसमध्ये तुला काही मदत लागली तर मला नक्की विचार. तेव्हा ते पवार म्हणतात, येतो सर. पण प्रेक्षकांनो मला सांगा, या पवारला साक्षी पण भेटली होती ना, म्हणजे काही करून यांना सध्या साक्षीला सेफ ठेवायचं आहे. असो, तर आता रविराज खूप डिस्टर्ब झालेत आणि विचार करताय म्हणजे तन्वी बोलत होती ते खरं आहे, तर आता नागराजला माफी नाही. आता प्रेक्षकांनो, इथून पुढे तुम्हाला हा सीन खूप आवडणार आहे. अर्जुन आणि सायलीची लव्ह स्टोरी त्यांनी एवढी सुंदर दाखवली आहे ना की काय सांगू. अर्जुन डिस्टर्ब असतो चैतन्यामुळे आणि सारखा चैतन्याचाच विचार करत असतो.
तेवढ्यात त्याला सायलीचा फोन येतो. तो विचार करतो, अरे मिसेस सायली घरातल्या घरात का कॉल करताय? आणि तो फोन उचलतो आणि म्हणतो, काय झालं मिसेस सायली, काही अडचण आहे का, प्रॉब्लेम आहे का? आता सायली म्हणते, तुम्ही पाच मिनिटात तयार होऊन खाली या ना लवकर, आपल्याला बाहेर जायचं आहे. अर्जुन म्हणतो, बाहेर जायचं आहे? अहो कुठे जायचं आहे? सायली म्हणते, ते सगळं नंतर सांगते, तुम्ही पटकन खाली या. अर्जुन विचार करतो, अरे कुठे जायचंय, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? साक्षी चैतन्याजवळ बडबड करत असते, काय करावं आता, सगळ्या बाजूनी किती प्रेशराईज झाल्यासारखं वाटतंय, एकही गोष्ट मनासारखी घडत नाही. पण साक्षी शिकरे अशी हार नाही मानणार, मी खूप प्रयत्न करणार आणि यातून बाहेर पडणार, मी बाहेर पडणारच, कारण मी एकटी नाहीये, एकटी नाहीये ना मी एकटी. आता चैतन्य त्याच्या त्याच्याच विचारांमध्ये गुंगलेला असतो. साय साक्षी त्याला म्हणते, चैतन्य अरे काय मी मगासपासून एकटीच बोलतीये, तू काहीच का बोलत नाहीये, कसला विचार करतोयस एवढा? चैतन्य म्हणतो, मी हाच विचार करतोय, अर्जुन इतकं वेड्यासारखं कसं काय वागू शकतो, इतकं सगळं होऊन सुद्धा त्याचा अजूनही तुझ्यावर अविश्वास आहे, मला हे पटतच नाहीये. नाही नाही, आता त्याचं तोंड बंद करायचा एकच मार्ग आहे, सगळ्या पुराव्यानिशी हे सिद्ध करायचं की वात्सल्य आश्रमात तुझी इन्व्हॉल्वमेंटच नाहीये. साक्षी म्हणते, अरे चैतन्य, जेव्हापासून ही केस सुरू झाली ना तेव्हापासून आम्ही हेच तर प्रूव्ह करायचा प्रयत्न करतोय. चैतन्य म्हणतो, अगं पण तेव्हा मी तुझा वकील नव्हतो ना, आता मी ते सगळे पुरावे गोळा करणार आहे. चैतन्य म्हणतो, साक्षी माझा ना नक्की विश्वास आहे, या केसमध्ये मला असं काहीतरी सापडेल ना जे आधी कोणालाच दिसलं नसेल, आता मी तुला निर्दोष सिद्ध करणारच. आता साक्षी मनातल्या मनात म्हणत असते की अरे बाबा तू जास्ती खोलात गेलास ना तर मी निर्दोष नाही, मी दोषी सिद्ध होईल. चैतन्य म्हणतो, साक्षी आता ना आपण एक काम करूया, त्या दिवशी खून झाला ना विलासचा, त्या दिवशी तू काय काय करत होतीस मला सगळं सांग, तू कुठे गेली, सकाळी किती वाजता उठली, ऑफिसला गेली होती का, का ऑफिसमधून डायरेक्ट पार्टीला गेली, सगळं सगळं मला तू व्यवस्थित सांग, मला खात्री आहे ना या सगळ्यात नक्की काहीतरी सापडेल बघ. तर मग कधी सांगतेस तू? आता लगेच साक्षी म्हणते, आज? अरे अरे म्हणजे आज म्हणजे खूप दिवस झाले ना या गोष्टीला, मी काय करते आज आठवून घेते मग लिहून ठेवते, हां लिहून ठेवते मी, चालेल? चैतन्य म्हणतो, परफेक्ट, आपण एक काम करूया, आपण दोघं मिळून हे काम करूया, मी लगेच येतो आवरून, तू तू मला सगळं सांग डिटेलमध्ये. आता चैतन्य साक्षीचा पाठपुरावाच करतोय, साक्षी आता तिथेच उभी आहे आणि तिला कळे ना करावं तर काय करावं. चैतन्याच्याच लक्षात येणारे प्रेक्षकांनो की साक्षीनेच मर्डर केला आहे आणि चैतन्याच्या जीवाला धोका असू शकतो. आता इकडे सायलीने कोणाला तरी फोन करून सांगितलंय लवकर सगळी तयारी करा, पंधरा मिनिटं आहेत माझ्याकडे. आणि अर्जुन त्याच्या ऑफिसमधल्या मीटिंग सगळ्या फोनवर बोलत असतो आणि मग सायलीला बघून विचार करतो, अरे बापरे, हेल्मेट, टू व्हीलर, स्कूटर, हे काय कॉम्बिनेशन आहे, आणि मिसेस सायली सुद्धा, अरे या कुठे निघाल्या आहेत हे सगळं घालून. आता अर्जुनला प्रश्न पडलाय नेमकं काय चाललंय सायलीचं. सायली त्याला हात दाखवते की इकडे या ना.
अर्जुन म्हणतो हे काय, कुठे निघालात तुम्ही? सायली म्हणते मी एकटी नाही, तुम्ही पण येताय माझ्यासोबत फिरायला. अर्जुन म्हणतो फिरायला? अहो मिसेस सायली, एरवी पण असं आपण फिरायला कधी जात नाही, आज तर वर्किंग डे आणि माझी मीटिंग सुरू होणार आहे आता पंधरा मिनिटाने, असं अधेमध्ये तुम्ही फिरायचं काय काढलं आता? सायली म्हणते कामाच्या दिवशी फिरायला जायचं नाही असा काही नियम आहे का? बरं मला सांगा तुमच्या मीटिंगला अजून किती वेळ आहे? मग अर्जुन म्हणतो हा काय प्रश्न आहे? सायली म्हणते सांगा ना प्लीज. अर्जुन म्हणतो पंधरा मिनटं आहेत माझ्याकडे. सायली म्हणते पंधरा मिनटं, ठीक आहे, तर मग मी ठरवलेलं सगळ्या गोष्टी आपण पंधरा मिनटात करूया. मग आता सायलीने टायमर लावलं आहे. अर्जुन म्हणतो काय चाललं आहे तुमचं, मला काही कळत नाही आहे. सायली म्हणते बाप रे, किती प्रश्न विचारताय तुम्ही, नका ना वेळ वाया घालू, चला चला पटकन बसा. अर्जुन म्हणतो बरं पण कुठे चाललोय ते तरी सांगा. सायली म्हणते तुमचा खूप छान वेळ सुरू होणार आहे बरं का आता, हे बघा मी टायमर लावला आहे आणि त्यातली काही सेकंद तुम्ही वाया पण घालवली आहे, बसा ना लवकर. अर्जुन म्हणतो हो हो बसतो मी, पण नीट चालवाल ना. <laughs> ही भीती सगळ्याच आहोंना असते. असो, तर आता अर्जुन जरा घाबरत घाबरतच बसलाय गाडीवरती आणि फायनली सायलीने गाडी सुरू केली आहे. आता रस्त्याने मजा आली आहे अर्जुनची. <laughs> तो रस्त्याने सायलीला एवढे इन्स्ट्रक्शन्स देत असतो, अहो अहो उजव्या हाताने चला, डाव्या हाताने चला, अहो तो माणूस आहे रस्त्यामध्ये, अहो आरामात आरामात आरामात, किती चालवताय जोरात गाडी तुम्ही, जरा स्पीड कमी करा ना. अरे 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 तो माणूस आलाय, हॉर्न वाजवा हॉर्न वाजवा, अहो मधोमध चालताय तुम्ही, जरा बाजूला सरका ना. आता सायली म्हणते जरा शांत बसावं. आता ती गाडी थांबवते आणि म्हणते हे बघा गाडी चालवणारा माणूस कोण असतो, म्हणजे पुढे बसतो तो की मागे बसतो? अर्जुन म्हणतो पुढेच बसतो. सायली म्हणते मग जरा शांत बसा ना, मला गाडी चालवू द्या ना व्यवस्थितपणे, अशा अशाने आपल्याला पंधरा मिनटं पुरणार नाहीत ना. अर्जुन म्हणतो बरं सॉरी सॉरी, पण आपण कुठे चाललोय ते तर सांगा ना मला. सायली म्हणते कळेल, सगळं कळेल तुम्हाला, तुम्ही फक्त शांत बसा बरं आता. आता अर्जुनने तोंडावर बोट ठेवलं आहे गपचूप आणि सायली आता त्याला नेतीये कुठेतरी. तर इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे ते खूप छान दाखवणार आहेत प्रेक्षकांनो, कधी तू या गाण्यावरती अर्जुन आणि सायली दोघं डान्स करताना दाखवलेत आणि सायलीने बरंच काहीतरी अरेंज केलं आहे, पाणीपुरी भेळपुरी काय काय बरंच काहीतरी खात आहेत ते. तर मजा येणार आहे की नाही रिव्ह्यू बघायला? आजचा रिव्ह्यू पण तुम्हाला डिटेलमध्ये दिला आहे जसा रोज देते, त्यामुळे प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लवकर माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण कर. पहिल्या चॅनलच्या वेळी पण एक लाख सबस्क्रायबर होता होता राहिले, आता या चॅनलमध्ये म्हणजे डिलीट व्हायच्या आधी तरी माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी मी आशा करते. तर प्रेक्षकांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यू आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.